गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
अल्पवयीन मुलीला मित्राच्या घरी घेऊन जाऊन तिच्याबरोबर प्रेमाचे नाटक करून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यातून ही मुलगी गर्भवती राहिली असून आंबेगाव पोलिसांनी या तरुणावर अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत एका चौदा वर्षाच्या मुलाने आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी भूषण साळुंखे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार डिसेंबर दोन हजार चोवीस व दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कात्रजमध्ये घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी मुलगी आठव्या इयत्तेत शिकत आहे. डिसेंबर महिन्यात ती सकाळी शाळेत जाण्यासाठी बसस्टॉपवर उभी होती. त्यावेळी तिच्या ओळखीचा विनोद साळुंखे हा थार ही चारचाकी घेऊन आला. शाळेत सोडतो असे तिला सांगितले. ती गाडीत बसल्यावर वाटेत मित्राच्या घरातून कागदपत्रे घ्यायची असल्याचे सांगून मित्राच्या घरी आणले. घरात कोणी नव्हते. मित्राची बहीण येणार आहे असे सांगून तिला बेडरूममध्ये बसायला सांगितले. त्यानंतर त्याने माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे असे सांगून तिच्याशी शारीरिक संबंध केले. ही बाब कोणाला सांगू नको असे म्हणाला. त्यानंतर दहा जानेवारी रोजी सकाळी ती शाळेत जाण्यासाठी बसस्टॉपवर उभी असताना भूषण साळुंखे पुन्हा आला. तिला घेऊन घरी गेला. तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. या प्रकारानंतर फेब्रुवारी महिन्यात तिला सतत उलट्या होत असल्याने तिची प्रेग्नन्सी किट आणून टेस्ट केली असता ती पॉझिटिव्ह आली. त्यानंतर त्यांनी फिर्याद दिली असून आंबेगाव पोलीस तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.